पाणी घरात शिरलं, ते पण अचानकच शिरलं बरं, अचानक शिरलं. लेकरं घरात, सामान सगळं घरात, एवढी नुकसानी झाली. उ- उडदाची नुकसानी, उड- पीक केलेलं सगळं वाहून गेलं. उपासाला बगर आणलेलं सुद्धा वाहून गेले. लेकरांची वह्या, पुस्तकं, भांडी सुद्धा नदीला वाहून गेली. ज्वारीचे नुकसान झाले, सगळे गव्हा तांदळाचे नुकसान झाले. घरात काय म्हणून नसतंय, सगळे कागदपत्राची, लेकरांच्या वह्या, पुस्तकाची, कपड्याची सगळी वाहून गेली.
किती जण तुम्ही घरात होते आणि रात्री काय झालं नेमकं?
आम्ही आम्ही सहा जण घरात होत होतो. पाणी यायचं म्हणून लहान लेकरांसाठी मी बहिणीच्या घरी गेले, पण मी घरी गेले पण बाकीचे होते ना घरात, बाकीचे घरात होती. मग आमच्या दिरा भाऊजांनी, भावा दिरा दिरांनी ह्यांनी त्यांना दावा बांधून बाहेर काढलं. बाहेर नुसतं काढलं तर किती वाईट परिस्थिती होती हे सांगते मी तुम्हाला. पाणी कधी चाललं, माझं लग्न झालं पंधरा वर्ष झालं, पण कधीच नाही असं.
एक एक वस्तू जमवली होती आणि डोळ्यासमोर असं नाही झालं.
हा, मग आता मी माझ्या कष्टाने, रक्ताने, घामाने केलेला संसार होता, म्हणून जास्त मला वाईट वाटतं.
मुलं बोलली तुमच्याशी, काय झालं, काय म्हणाली मुलं?
मुलं सकाळी उठ.